नमस्कार, जय गुरु.
नमस्कार, जय गुरु. मी धनंजय विठ्ठलराव डाकरे,
आणि मी सौ संप्रदा धनंजय डाकरे आपल्या सर्वांचं आमच्या या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते, ज्याचं नाव आहे गुरुदेव प्रतिष्ठान.
गुरुदेव प्रतिष्ठान.
या चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक दिवसांपासून एक पॉडकास्टची सिरीज बघत आहोत, जिचं नाव होतं Gramgeeta अध्ययन. आणि या Gramgeeta अध्ययन या पॉडकास्टच्या सिरीजच्या माध्यमातून वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचे विचार आपण ग्रहण करीत आहोत. या सिरीजला आपल्या सर्वांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय, त्यामुळे सर्वप्रथम मी सर्व श्रोते मंडळींचे मनपूर्वक आभार मानते. आज आपला या सिरीजचा सोळावा दिवस आहे.
आणि आपण आज या सोळाव्या दिवसामध्ये बघणार आहोत दृष्टी परिवर्तन पंचकातील अध्याय सोळावा Vesh Vaibhav. मंडळी, याआधी आपण तीन पंचक पूर्ण केलेले आहेत. पहिला पंचक सतधर्म मंथन पंचक, दुसरा पंचक लोकवशीकरण पंचक आणि तिसरा पंचक ग्रामनिर्माण पंचक. आणि आज आपण या चौथ्या पंचकावरती येऊन पोहोचलेलो आहोत, ज्याचं नाव आहे दृष्टी परिवर्तन पंचक.
Vesh Vaibhav या अध्यायामध्ये वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी सुरुवातीला भगवान महावीर यांचा फोटो ठेवलेला आहे आणि त्यासोबतच संपूर्ण अध्यायामध्ये एकशे एकोणवीस ओव्या त्यांनी त्यामध्ये लिहिलेल्या आहे. चला तर मग श्रोते मंडळी, बघूया वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज Vesh Vaibhav या अध्यायाच्या मार्फत आपल्याला काय सांगू पाहतात.
आपल्याला कधी असा प्रश्न पडलाय का की इतकी मेहनत करून, इतका पैसा कमावून सुद्धा आपण नेहमी तणावात का असतो?
हो.
आपल्या गरजा का वाढतच जातात? या प्रश्नाचं मूळ कदाचित आपल्या दिसण्याच्या आणि दाखवण्याच्या सवयीत दडलेलं आहे.
बरोबर.
आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या Gramgeeta या ग्रंथाच्या आधारे याच गोष्टीचा जरा छडा लावणार आहोत.
नक्कीच.
हो, आपल्याकडे ग्रामगीतेचा सोळावा अध्याय आहे. नाव आहे Vesh Vaibhav. या अध्यायातून महाराज आपल्याला साधी राहणी, आत्मसंयम आणि दिखाऊपणाचे धोके याबद्दल सांगतात.
हम्म आणि मला वाटतं ही चर्चा खूप महत्वाची आहे.
आजच्या या चर्चेत आपण हे समजून घेणार आहोत की जवळपास ऐंशी वर्षांपूर्वी लिहिलेला हा ग्रंथ आजच्या आपल्या इंस्टाग्राम आणि ई एम आयच्या जगात किती आणि कसा लागू होतो.
अगदी बरोबर. हा केवळ वेशभूषेवरचा अध्याय नाहीये.
नाही नाही.
हा आपल्या मानसिकतेवर, आपल्या आर्थिक नियोजनावर आणि आपल्या सामाजिक वर्तनावर केलेला एक सखोल उहापोह आहे.
अगदी.
तुकडोजी महाराज केवळ वरवरच्या गोष्टींबद्दल नाही बोलत, तर त्यामागील कारणं आणि त्याचे दूरगामी परिणाम यावर ते अचूक बोट ठेवतात.
चला तर मग यातील एक एक विचार उलगडून पाहूया.
हो.
चला तर मग सुरुवात करूया. महाराज या अध्यायाची सुरुवात सात्विक जीवनशैलीच्या संकल्पनेने करतात.
हो.
ते म्हणतात की सात्विक आहार, विहार, संगत आणि व्यवहार हेच सज्जनांना प्रिय असतात.
पण सात्विक हा शब्द आजकाल थोडा जुना वाटू शकतो.
हो, बरोबर.
याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
खूप छान प्रश्न आहे. महाराज इथे सात्विक या शब्दाला कोणत्याही धार्मिक किंवा कर्मकांडी चौकटीत बसवत नाहीत.
अच्छा.
त्यांच्यासाठी सात्विकता म्हणजे निसर्गाच्या नियमांशी सुसंगत असलेलं जीवन. अशी जीवनशैली जी तुम्हाला शारीरिक आरोग्य आणि मानसिक शांती देईल.
म्हणजे एक होलिस्टिक अप्रोच आहे.
अगदी. या उलट ते म्हणतात, स्वैराचार, हीन विचार, राजस तामस आहारविहार, दिनचर्येत नाही ताळतंत्र, त्याचे इहपर सुख नाशे.
म्हणजे ज्याच्या जगण्यात शिस्त नाही,
विचार बेताल आहेत, खाण्यापिण्याच्या सवयी वाईट आहेत, त्याला कधीच सुख मिळू शकत नाही.
आणि मला वाटतं ते काही उदाहरणही देतात, नाही ला?
हो, आणि ती उदाहरणं आजच्या काळातही चपखल बसतात. ते चहा, चिवडा, चिरूट यांसारख्या व्यसनांचा उल्लेख करतात.
हो.
आजच्या भाषेत बोलायचं झालं तर जंक फूड, सिगारेट किंवा कोणतीही अनावश्यक सवय
जी आपलं शरीर, मन आणि पैसा
या तिन्हींचा नाश करते. थोडक्यात सांगायचं तर सात्विकतेचा पाया म्हणजे विवेकी आणि संयमी जीवन, हाच यापुढील सर्व विचारांचा आधार आहे.
म्हणजे आधी आतून स्वतःला सुधारा आणि मग बाह्य गोष्टींचा विचार करा. पण महाराज यानंतर थेट बाह्य रूपावर म्हणजे वेशवैभवावर येतात.
हो.
आणि त्यांची भाषा खूपच परखड, जवळजवळ उपरोधिक होते. ते म्हणतात, आंत लुकडे परिवरोनी शृंगारिती शरीरे आपुली.
बरोबर.
म्हणजे आतून शरीर खंगालेलं असताना वरून भरजरी कपडे घालून काय साधणार?
बरोबर. आणि इथे ते केवळ अशक्त शरीराबद्दल बोलत नाहीत, तर मानसिक पोकळीबद्दलही बोलत आहेत.
अच्छा, आर्मर आहे.
अगदी, एक मानसिक कवच.
अरे वा, हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ते फक्त शारीरिक आरोग्याबद्दल नाही, तर मानसिक आरोग्याबद्दलही बोलत आहेत.
हो, नक्कीच.
त्यांनी दिलेली उदाहरणं तर आजही तंतोतंत लागू पडतात. तोंडाचे खोडके दिसती हाडे, काय होते घालोनी कपडे गर्भरेशमी ही.
हो.
किंवा खिशात पावडर, कंगवा, आरसा बाळगून मिरवणं. आजच्या काळात खिशात कंगव्याऐवजी महागडा स्मार्टफोन असेल, पण वृत्ती तीच आहे की नाही?
अगदी. महाराज त्वचेचे रोग महागड्या कपड्यांखाली झाकण्याच्या प्रयत्नावरही टीका करतात.
हो.
या सगळ्या टीकेमागे एकच सूत्र आहे, तुम्ही सत्याला किती वेळ लपवणार?
बरोबर.
या अशा शृंगाराला ते एका अत्यंत भेदक उपमेनिशी संबोधतात, निस्तेज शृंगारिले प्रेत.
बापरे.
म्हणजे ज्यात आतून तेज किंवा ऊर्जाच नाही असं सजवलेला प्रेत. कारण खरं सौंदर्य हे सूर्यप्रकाश आणि मोकळ्या हवेतून मिळणाऱ्या नैसर्गिक तेजातून येतं, बंद खोलीतल्या कृत्रिम प्रसाधनांमधून नाही.
मग जर हा सगळा दिखावा पोकळ आहे, तर खरं सौंदर्य कशात आहे याबद्दल महाराज काय सांगतात?
सांगतात, आणि त्यांची व्याख्या खूपच मूलभूत आणि मला वाटतं वैज्ञानिक आहे.
अच्छा.
त्यांच्या मते खरं सौंदर्य म्हणजे आरोग्याची टवटवी आणि शुद्ध रक्ताची लाली, म्हणजे उत्तम आरोग्य.
सोपं आणि सरळ.
हो, आणि यापुढे जाऊन ते म्हणतात, सौंदर्य हे ओज पूर्ण ब्रह्मचर्याचे आहे.
एक मिनिट, इथे ब्रह्मचर्य या शब्दाचा अर्थ अनेक जण फक्त शारीरिक संयम असा घेतात, पण महाराजांना तोच अर्थ अभिप्रेत आहे का?
नाही, आणि हाच महत्वाचा मुद्दा आहे. इथे ब्रह्मचर्य याचा व्यापक अर्थ आहे.
म्हणजे?
म्हणजे आपली ऊर्जा, मग ती शारीरिक असो, मानसिक असो किंवा आर्थिक, ती वायफळ गोष्टींवर खर्च न करता एका ध्येयावर केंद्रित करणे.
अच्छा.
ती एकवटलेली ऊर्जा जेव्हा तुमच्या व्यक्तिमत्वातून आणि चेहऱ्यावरून दिसायला लागते, त्याला महाराज तेज किंवा ओज म्हणतात. It's about focused energy, not just abstinence.
समजलं.
बळकट स्नायू, ताठ शरीर आणि बाणेदारपणा हे त्या ऊर्जेचं प्रतीक आहे.
वा, म्हणजे हे तर पूर्णपणे व्यक्तिमत्व विकासाचं सूत्र झालं. आणि या संदर्भातली ती एक ओळ आहे जी मला वाटतं या अध्यायाचा आत्मा आहे.
तुम्ही बरोबर ओळखलत. कोणती?
ओवी छव्वीस, बाह्य वस्तूंचे भडकपण हे आतल्या उणीवेचे प्रदर्शन.
अगदी बरोबर.
ही एक ओळ म्हणजे आजच्या संपूर्ण सोशल मीडिया आणि ग्राहक संस्कृतीचं विश्लेषण आहे.
हो, की बाह्य दिखावा हा आतल्या कमतरतेचं, न्यूनगंडाचं प्रदर्शन आहे.
म्हणजे आपला इंस्टाग्राम फीड हा आपल्या आतल्या उणीवेचं प्रदर्शन आहे असं म्हणता येईल का?
हो हो नक्कीच.
कारण तिथे आपण आपलं खरं आयुष्य नाही, तर एक सजवलेलं आयडियलाइज्ड आयुष्य दाखवत असतो.
तंतोतंत. ज्याच्याकडे आंतरिक गुण आणि आत्मविश्वास असतो त्याला बाह्य सजावटीची गरज भासत नाही. खरं सौंदर्य हे मानवतेत शोभून दिसतं असं महाराज म्हणतात.
आणि त्यासाठी ते काही उदाहरणेही देतात.
हो, गांधीजींचा साधा वेश किंवा श्रीकृष्णाच्या मोरमुकुटाचं उदाहरण देतात. या गोष्टी त्यांच्या व्यक्तिमत्वामुळे शोभून दिसल्या, वस्तूंमुळे त्यांचं व्यक्तिमत्व मोठं झालं नाही.
हे सगळं ऐकायला खूप आदर्शवादी वाटतंय, पण इथे एक व्यावहारिक प्रश्न मनात येतो जो महाराज स्वतःच एका शंकेच्या रूपात मांडतात.
बरोबर.
आजच्या जगात साध्या माणसाला कोण विचारतं? इथे तर भडक कपडे आणि पैशाने छाप पडते. ही शंका तर शंभर टक्के खरी आहे.
हो, अगदी.
आजच्या कॉर्पोरेट जगात जिथे पॉवर ड्रेसिंग सारख्या संकल्पना आहेत, तिथे साधी राहणी खरंच चालेल का? Isn't it a disadvantage?
ही शंका अगदी स्वाभाविक आहे. महाराजाला लोकांचा अनुभव म्हणतात. ते उदाहरणही देतात की हो, विष्णूचा पीतांबर पाहून सागरे लक्ष्मी केली अर्पण, शंकराची चिरगुटे बघून दिले हलाहल तसे होय.
विष्णू आणि शंकराचं.
म्हणजे लोकांनी पाहिलं आहे की जगात बाह्यरूपालाच महत्त्व मिळतं.
पण
पण महाराज या अनुभवांना भ्रमिष्ठ अनुभव असं म्हणतात.
भ्रमिष्ठ अनुभव, अ डिल्युडेड एक्सपिरियन्स.
हो, त्यांच्या मते हीच चुकीची समजूत आजच्या सर्व दुःखाचं मूळ आहे, कारण या एका समजुतीमुळे समाजात एक अस्वस्थ स्पर्धा लागली आहे.
हो, आहे.
कृत्रिमतेला प्रतिष्ठा मिळाली आहे आणि नैसर्गिकतेचा विसर पडला आहे.
पैसा आणि दिखावा हेच सर्वस्व आहे या भ्रमामुळे माणसं स्वतःच्याच नकळत नैतिक आणि आर्थिक पतनाच्या दिशेने ओढली जात आहेत.
पण हा जो भ्रमिष्ठ अनुभव आहे, म्हणजे बाह्य रूपाला महत्त्व देणं, हा केवळ एक वैचारिक गोंधळ नाहीये.
नाही.
त्याचे आपल्या खिशावर आणि समाजावर खूप गंभीर परिणाम होतात. मला वाटतं महाराज बरोबर याच आर्थिक दुष्टचक्रावर आता बोट ठेवतात, नाही का?
बरोबर. हा भ्रम वैचारिक पातळीवर न थांबता आपल्या कृतीत उतरतो आणि मग सुरू होतं एक दुष्टचक्र.
कसलं दुष्टचक्र? महाराज म्हणतात की नवी फॅशन आणि थाटमाट यांची अशी चटक लागते की गरजा वाढतच जातात.
हो, एका गोष्टीसाठी खर्च केला की त्याला साजेशी दुसरी गोष्ट घ्यावी लागते. एक महागडा ड्रेस घेतला की त्याला मॅचिंग शूज हवेत, मग त्यावर दागिने हवेत.
आणि ही साखळी कधीच तुटत नाही.
कधीच नाही.
हे तर आजच्या फास्ट फॅशन आणि इन्फ्लुएन्सर मार्केटिंगच्या युगाचं वर्णन वाटतंय.
अगदी.
एखादा सेलिब्रिटी किंवा इन्फ्लुएन्सर महागडी वस्तू वापरतो आणि ती घेण्यासाठी ई एम आयचे हफ्ते फेडायची आपली तयारी असते.
हो, महाराज यालाच गरजांची न संपणारी भूक म्हणतात. आणि ते पुढे जाऊन म्हणतात की या गरजा इतक्या वाढतात की कुबेराची संपत्तीही अपुरी पडेल.
आणि याचे सामाजिक परिणाम तर खूपच गंभीर आहेत.
हो, खूप. ही न संपणारी पैशाची गरज भागवण्यासाठी लोक काय करतात? तर महाराज सांगतात, कोणी खायती लाचुलुचपती, कोणी उघडची डाके देती, अन्याय अत्याचार वाढती पैसासाठी.
म्हणजे भ्रष्टाचारापासून ते दरोडेखोरीपर्यंत या सगळ्याचं मूळ या वाढलेल्या गरजांमध्ये आहे. हे खूप मोठं विधान आहे.
हो, आणि ते एक आणखी मार्मिक निरीक्षण नोंदवतात. काही जण घरी खायला नाही दाणा, परी बाहेर पाहिजे नमुना.
अरे बापरे!
म्हणजे कुटुंबाला उपाशी ठेवून, मुलांच्या शिक्षणाचा पैसा दुसरीकडे लावून बाहेर समाजात मोठेपणा मिरवतात.
म्हणजे हा केवळ वैयक्तिक दिखावा राहत नाही.
नाही, तर ते सामाजिक आणि कौटुंबिक अधपतनाचं कारण बनतं.
यानंतरचा भाग तर पैशाच्या गैरवापरावर केलेले एक विस्तृत विश्लेषण आहे.
हो.
महाराज पैशाबद्दल इतकं कठोर बोलतात की ते त्याला जहर म्हणजे विष म्हणतात.
बरोबर.
पैसा माणसाला माकडासारखा चंचल बनवतो आणि क्षणभरही शांती मिळू देत नाही.
हो, कारण त्यांच्या मते अविचारी माणसाच्या हातात आलेला पैसा हा विध्वंसक ठरतो. मग महाराष्ट्राची एक मोठी यादीच देतात की हा पैसा जातो कुठे.
हो, आणि ही यादी खूपच मोठी आहे. यात व्यसन आहे, जसं की दारू, गांजा.
सट्टा आणि व्यभिचार यांसारख्या वैयक्तिक दुर्गुणांवर केलेला खर्च आहे.
पण त्याचबरोबर यात सामाजिक दबावातून होणारा खर्चही आहे, नाही का?
हो, नक्कीच. जसं की खोट्या प्रतिष्ठेसाठी पार्ट्या, मेजवाण्या आणि दिखाऊ दानधर्म.
बरोबर. ते भव्य लग्न सोहळ्यांवर सडकून टीका करतात.
आज आपण ज्याला बिग फॅट इंडियन वेडिंग म्हणतो, म्हणो, जिथे पाण्यासारखा पैसा खर्च होतो, त्यावर महाराज ऐंशी वर्षांपूर्वी बोलत होते.
हो, वाढदिवस आणि इतर समारंभांवर होणारी उधळपट्टी, कोर्ट कचेऱ्या आणि निवडणुकांवर होणारा खर्च या सगळ्यावर ते भाष्य करतात.
आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ते मांडतात तो म्हणजे ढोंगी बुवा आणि चमत्कारांच्या नावाखाली होणाऱ्या फसवणुकीचा.
हो, तो तर आहेच.
आजही आपण पाहतो की लोक अंधश्रद्धेपोटी आपली संपत्ती अशा लोकांच्या पायावर वाहतात.
या सगळ्या उदाहरणांमधून एकच सूत्र स्पष्ट दिसतं, जे महाराज चौऱ्याण्णव्या ओवीत सांगतात.
कोणतं?
सुविचारांशिवाय पैसा सत्कारणी लागत नाही.
वाव.
पैसा मिळवताना, सांभाळताना आणि खर्च करताना तिन्ही वेळेस तो चिमटाच देतो, जर तुमच्याकडे विवेक नसेल तर.
बरोबर आहे.
माणूस जेव्हा भावनेच्या, प्रतिष्ठेच्या किंवा मोहाच्या आहारी जाऊन तारतम्य सोडतो, तेव्हा तो स्वतःचा आणि आपल्या कुटुंबाचा नाश ओढवून घेतो.
म्हणजे ही केवळ पैशाची गोष्ट नाहीये.
नाही, ही विचारांच्या आणि विवेकाच्या अभावाची गोष्ट आहे.
ठीक आहे, म्हणजे आपण समस्येचं मूळ पाहिलं, तिचे परिणाम पाहिले, तिचं विश्लेषण पाहिलं.
हां.
पण मग या दुष्टचक्रातून, या ट्रॅपमधून बाहेर पडण्याचा मार्ग काय?
आहे.
यावर महाराज काही उपाय सांगतात का?
हो, नक्कीच. आणि त्यांचे उपाय अत्यंत साधे, सरळ आणि व्यावहारिक आहेत.
अच्छा.
ते कोणताही चमत्कार किंवा अवघड साधना सांगत नाहीत. ते सांगतात की विचारपूर्वक पैसा वापरा.
यातलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं सूत्र कोणतं?
पहिलं सूत्र जे आपल्या सगळ्यांच्या परिचयाचं आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे.
सोपं आहे.
हो, म्हणजे आपल्या उत्पन्नाच्या मर्यादेत खर्च करावा. आजच्या क्रेडिट कार्ड आणि बाय नाव पे लेटरच्या जमान्यात हे सूत्र विसरलं गेलं आहे.
खरंय.
पण महाराज म्हणतात, कर्जाच्या ओझ्याखाली मिरवलेल्या मोठेपणाला काहीही अर्थ नाही.
आणि दुसरा सूत्र काय आहे?
रोज न्यायाने मिळवावे धन, थोडे थोडे करावे जतन.
हम्म.
इथे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. पैसा न्यायाने मार्गाने मिळवावा आणि दुसरं म्हणजे त्यातून थोडी थोडी बचत करावी. ही थोडं थोडं करण्याची सवय खूप महत्वाची आहे.
आणि याच संदर्भात ते श्रीमंतीची एक वेगळीच व्याख्या करतात.
कमावणे ती नवे श्रीमंती, बचत केली ती संपत्ती.
बरोबर.
हे आजच्या काळात खूप क्रांतिकारी वाटतं. आज आपली व्याख्या आहे की ज्याचं पॅकेज जास्त तो श्रीमंत.
हो.
पण महाराज म्हणतात, तुम्ही किती कमावता यापेक्षा किती वाचवता यावर तुमची श्रीमंती अवलंबून आहे.
तंतोतंत.
यासाठी ते थेंबे थेंबे तळे साचे या म्हणीचाही आधार घेतात.
हो.
आणि इथे महाराज वैयक्तिक बचतीला थेट सामाजिक समृद्धीशी जोडतात. हे ग्रामगीतेचं वैशिष्ट्य आहे.
ते कसं?
ते म्हणतात की जर गावातल्या प्रत्येकाने काटकसरीने वागून बचत केली तर गावात अपार धन वाचेल.
अच्छा.
आणि त्यातून शाळा, दवाखाने, रस्ते यांसारखी सार्वजनिक कामं होतील आणि गाव नंदनवन होईल.
म्हणजे individual saving leads to community development, ही खूप मोठी कल्पना आहे.
हो, आणि सरते शेवटी ते या सगळ्या विचारांचा सार सांगतात.
काय येतो?
गरजा कमी करून अनासक्ती वाढवणं हाच व्यक्ती आणि समाजाच्या सुखाचा खरा मार्ग आहे. शुद्ध आचार विचारानेच व्यक्ती आणि गावाचा उद्धार होतो. वैभव हे वेशात नाही तर विचारात आहे.
तर ग्रामगीतेच्या या Vesh Vaibhav नावाच्या अध्यायातून तुकडोजी महाराजांनी आपल्याला एक अत्यंत मोलाचा आणि कालातीत संदेश दिलाय.
हो, खरंच.
खरं वैभव बाह्य वेशभूषेत, महागड्या वस्तूमध्ये किंवा पैशाच्या उधळपट्टीत नाही, तर ते सात्विक, संयमी आणि आरोग्यपूर्ण जीवनात आहे.
अगदी बरोबर. त्यांचं विश्लेषण केवळ आध्यात्मिक किंवा नैतिक नाही, तर ते अत्यंत व्यवहारिक, मानसशास्त्रीय आणि सामाजिक आहे.
हो.
ते अनावश्यक गरजांमुळे निर्माण होणाऱ्या आर्थिक आणि नैतिक संकटांवर अचूक बोट ठेवतात.
बरोबर.
काटकसर आणि बचत यांसारखी तत्व केवळ व्यक्तीच्या आर्थिक स्थैर्यासाठीच नव्हे, तर संपूर्ण समाजाच्या आणि राष्ट्राच्या विकासासाठी किती आवश्यक आहेत, हा त्यांचा संदेश आजही तितकाच, किंबहुना आजच्या काळात अधिकच समर्पक आहे.
खरंच हा अध्याय म्हणजे आजच्या ग्राहकवादावर आणि दिखाऊपणाच्या संस्कृतीवर केलेलं एक कालातीत भाष्य आहे.
हो, आणि ही चर्चा संपवताना ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे राहतो.
कोणता?
या अध्यायात सांगितल्याप्रमाणे आजच्या काळात आपल्या जीवनातील अशी कोणती एक अनावश्यक गरज आहे जी आपण केवळ सामाजिक दबावामुळे किंवा दिखाव्यासाठी पूर्ण करत आहोत?
हम्म, विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
आणि जर ती एक गरज आपण सोडून दिली तर आपलं जीवन किती अधिक शांत, समाधानी आणि आर्थिकदृष्ट्या स्थिर होऊ शकतं.
धन्यवाद मंडळी, तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला त्वरित मिळतील. त्यासोबतच लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तुम्हाला काही सुचवायचं असेल किंवा आम्हाला काही सांगायचं असेल तर त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट नक्की करा. त्या कमेंटना आम्ही प्रतिसाद नक्की देऊ. धन्यवाद. जय गुरु.
जय गुरु.